गावगुंडांनी घर पाडल्याचा आरोप करत एका कुटुंबाने kolhapurच्या जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर आक्रमक पवित्रा घेतलाय. यावेळी कुटुंबातील एका तरुणाकडून हातात तेलाचा डबा घेत स्वतःला पेटवून घेण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. पोलिसांनी वेळीच त्याला ताब्यात घेतल्यामुळं पुढील अनर्थ टळला. विशेष म्हणजे उपमुख्यमंत्री अजित पवार यांची जिल्हाधिकारी कार्यालयात बैठक सुरू असताना हा प्रकार घडल्यामुळं सुरक्षा यंत्रणांची चांगलीच तारांबळ उडाली. सागर पुजारी, राहणार कसबा सांगाव, तालुका कागल असं ताब्यात घेण्यात आलेल्या तरुणाचं नाव आहे. तो हातात तेलाचा डबा घेऊन आपल्या कुटुंबासह जिल्हाधिकारी कार्यालयात आला होता. त्याच्या हातात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटोही होता. त्याने गावातील गावगुंडांनी आपले घर पाडल्याचा आरोप करत तहसीलदार व मंडळ अधिकाऱ्यांवर आपल्यावर अन्याय केल्याचा आरोप केलाय.
मंडळ अधिकारी, तहसीलदार आणि जी कोण गुंड आहे ती पंधरा सोळा जण तक्रार करून माझे घर पाडले, त्यांच्यावर अठरासाठी आजच्या दाखल झाली पाहिजे. आणि माझ्या कुटुंबाचं जे आता मी आठ महिने वाऱ्यावर आहे ते माझ्या घरा माझ्या कुटुंबाला निवारा करून द्यायला पाहिजे शासनाने, एवढंच माझी मागणी आहे. दुसरी मला कुठलीही मागणी नाही. आठ महिने मी रस्त्यावर गटारीवर पण मला जागा नाही राहायला, एवढी अवस्था माझी झाली आहे.
कुटुंब साहेब सध्या उन्हा वाऱ्यात राहते
माझी बायको प्रेग्नेंट असताना त्यांनी घर पाडलेलं आहे, बाहेर काढून त्यांनी दखल पण घेतली नाही की ते कुटुंब कुठं राहायला पाहिजे किंवा कुठं राहणार ह्याच्या जरा पण त्यांनी चौकशी केली नाही. एखाद्याच्या म्हणण्यावरून किंवा न त्याचा काय पाहणी न करता त्यांनी डायरेक्ट स्वतः मंडळाने जेसीबी चालवलाय.
त्याचे व्हिडिओ आपल्याकडे आहेत, त्याचे फोटो आपल्याकडे आहेत साहेब. फक्त झेंडा घरात लावला आणि बाबासाहेबांची गाणी लावली या द्वेषातून एक मागासवर्गीय या समाजात नको किंवा वस्तीमध्ये नको म्हणून जाणून बुजून मुलगी सहा महिन्याची प्रेग्नेंट झालेली असताना आईला ब्रेन ट्युमरचं ऑपरेशन झालं, या सगळ्या गोष्टी सांगून रात्री त्यांनी सांगून गेले.
आणि त्या वसातील लोकांनी.
सकाळी सहा वाजता पहाटेचं त्यांनी या ठिकाणी घर पाडलेलं आहे. पसारा तसाच घरात आहे, त्यातला पसारा देखील आपल्याला काढून दिलेला नाही. तर अशा पद्धतीची हुकुमशाही पद्धतीची एक अतिक्रमणाची कारवाई झाली. आम्हाला शंभर टक्के मान्य आहे, कारवाईबद्दल आमचं दुमत नाही, पण त्या अर्जामध्ये त्या अतिक्रमणाबरोबर इतर अतिक्रमणांची नावं होती, त्यातलं कुठलंही अतिक्रमण त्यांनी पाडलेलं नाही. फक्त आमचं अतिक्रमण हे जाती द्वेषातून पाडले. सहा महिन्यापासून आम्ही शासनाकडे न्याय, न्याय मागतोय, आम्हाला न्याय मिळालेला नाही. म्हणून आज आम्ही आत्मदहनाचा इशारा कलेक्टर ऑफिसला दिला होता. अजितदादा इथं आहेत किंवा बाकी कोणा, आम्हाला काही कल्पना नव्हती, कारण आम्ही काय कुणाला सांगून केलं ना, आम्हाला न्याय पाहिजे म्हणून आम्ही कलेक्टर साहेबांच्याकडे आलोय. आणि कलेक्टर साहेबांनी आज जर त्यांच्यावर कारवाई नाही केली तर आम्ही आमचा हा जो काय आजचा मुद्दा आहे तो इथं ठामपणे इथंच मांडणार. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही कलेक्टर ऑफिसच्या दारातून उठणार नाही. आमचं पुनर्वसन झालं पाहिजे, आम्हाला राहायला निवारा मिळाला मिळाला पाहिजे, त्यांच्यावर ॲट्रॉसिटी करून त्या अधिकाऱ्यांची निलंबन झालं पाहिजे.
आणि त्यांच्या अॅट्रॉसिटी दाखल झाली आहे.
या चार मागण्या आमच्या मान्य झाल्याशिवाय आम्ही इथून हलणार नाही.
जातीय द्वेषातून घर पाडण्यात आलं असून गावगुंडांवर अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करावा व दोषी अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई करावी अशी मागणी पुजारी यांच्याकडून करण्यात आली आहे. जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेरच बसणार असा आक्रमक पवित्रा या कुटुंबाने घेतलाय. News Marathi चोवीससाठी कॅमेरामन प्रेम चौगुलेसह असित बनगे, kolhapur.